नंदुरबार शहरातील शहादा शहरात अनेक नवनवीन वस्त्यांमध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं साचलेल्या पाण्याची थेट गटारगंगा झाल्याचं चित्र आहे. या साचलेल्या पाण्यातून या भागातील रहिवाशी आणि विद्यार्थ्यांना मार्ग काढावे लागत असल्याचं चित्र आहे. 2 दिवसांपासून शहादा शहरात पावसाची हजेरी आहे. मात्र शहरातल्या अनेक कॉलन्यांमध्ये पाण्याचा निचऱ्याची सोयच नसल्यानं पडलेल्या पावसाचं रस्त्यावरच तळ्यात रूपांतर होत आहे. हे पडलेले पाऊस निचरा होत नसल्यानं त्यात शेवाळ तयार होऊन हे पाणी हिरवंगार होत परिसरात रोगराई पसरत आहे. मात्र याबाबत तक्रारी करून देखील शहादा पालिका दखल घेत नसल्याचा आरोप स्थानिकांकडून होताना दिसून येत आहेत.
नमस्कार, महालक्ष्मी नगर शहादा इथून मी रहिवासी धनेश्वर भोई बोलतोय. आमच्या परिसरात दरवर्षी घाणीचे साम्राज्य असते. पाणी पावसाळ्याचे पाणी निघायला जागा नाही, निचरा निचरा होत नाही पाण्याच्या. पाणी 15-15, 20-20 दिवस तुंबून असं पूर्ण परिसरामध्ये मच्छर होतात, घाण होतात, लोकांचे सांडपाणी रोडावर वाहतं. त्यावर प्रशासन कुठल्याच प्रकारची कारवाई करत नाही. आम्हाला त्या गोष्टीबद्दल खूप त्रास होतोय. पण CO साहेब म्हणा, नगरपालिका म्हणा, कुठले लोक आमच्यापर्यंत येत नाही, आमच्या समस्यांचे समाधान करत नाही आहे. पावसाळ्याची आता सुरुवातच झाली आहे, पण 2 दिवसाच्या पावसामध्ये भरपूर पाणी आमच्या मागे बघू शकता तुम्ही, पूर्ण तुंबून आहे, हिरवगार झालं, रोगराई पसरत आहे, घरामध्ये मुलं बिमार पडत आहे. पण तरी पण लोक असं आहे, नगरपालिका या गोष्टीकडे पूर्णपणे लक्ष देत नाहीये. नगरपालिकेने लवकरात लवकर या गोष्टीवर मार्ग काढावा हीच तर आम्ही प्रार्थना करतो नगरपालिकेशी. जर का या समस्येवर समाधान काढलं नाही तर नगरपालिकेवर उपोषण व मोर्चेची कारवाई करू.
नगरपालिकेत आम्ही दोन तीनदा गेलो, पण आमच्या गल्लीत सर्व पाणीच पाणी, पाय ठेवायला पण जागा नाही. घरात सर्व लोकांचे स्वच्छकट्ट्यांचं पाणी बी गल्लीत आहे आणि लहान लहान बाळं आहे आमचे, आम्हाला पाय ठेवायला बी जागा नाही. तुम्ही भले आमच्या इकडे एकदार बी येऊन बघत नाही साहेब. आम्ही किती वेळा यायचं? मग थोडी कारवाई तरी करा. गटराची सोय नाही आहे, सर्वीकडे सोय होऊन गेली, फक्त आमच्या एवढा एरिया बाकी राहून गेला आहे. त्यामुळे हे पाण्यामुळे आमचे लहान लहान बाळं आजारी पडत आहे, डास मच्छर सर्व बिलकुल जास्तच होत आहे. डेंग्यूची साथ चालू आहे. आमच्या बाळांना कधी काही झालं तर कोण जबाबदार आहे? तुम्ही नगरपालिकेत आम्ही सर्व आमचं म्हणजे जीवनावश्यक वस्तू पण तिकडं आहे. सर्व लोकांना यायला तकलीफ आहे, बायांना, मुलांना. मग आम्ही काय करायचं? किती वर्ष आम्ही 10-12 वर्षापासून असंच पाणीची डाब भरते, मग किती वेळा सहन करायचं? आणि सर्वीकडे होऊन गेले, असं नाही की सर्वीकडे बी आहे नाही आमच्याकडे नाही आहे. सर्वीकडे गटर रोड होऊन गेले, फक्त आमचा एवढा एरिया बाकी. मग कधी होणार आहे?
एरियाचं नाव काय आहे तुमचं?
नाही, ग्राउंडच्या जवळ नागसेन नगर, लक्ष्मी नगर येऊन जातो ना.